गावाचं नाव होतं धरणगाव. रानावनात टेकडीच्या पलीकडे एक जुनं हॉटेल उभं होतं, माया हॉटेल. एकेकाळी तिथं शहरातून येणारे पाहुणे थांबायचे, जेवायचे आणि हसत खिदळत फोटो काढून जायचे. पण गेल्या काही महिन्यांपासून तिथं काहीतरी बदललं होतं. लोक म्हणू लागले, त्या हॉटेलमधली महिला वेगळीच आहे. ती वाढायला येते, पण तिच्या डोळ्यात काहीतरी आहे, काहीतरी सांगतंय पण बोलत नाही. रात्री कुणी तिकडे गेलं तर परत येत नसायचं. कोणी म्हणायचं, ती महिला आधी हसते आणि नंतर गायब होते. गावातील वडीलधारी लोक म्हणायचे, त्या हॉटेलवर काहीतरी सावली आहे. दिवसाढवळ्या हॉटेल बंद असायचं, पण रात्री तिथले दिवे चमकायचे. खिडक्या थोड्या उघड्या आणि आतून हळू आवाज, जणू कुणी कुजबुजतंय. एक सकाळी गावात गोंधळ माजला. रामभाऊ नावाचा ट्रक ड्रायव्हर, जो नेहमी तिथं चहा घ्यायला थांबायचा, तो त्या रात्री परत आलाच नाही. त्याचं वाहन सापडलं, पण तो नाही. त्याच्या मोबाईलमध्ये शेवटचं लोकेशन माया हॉटेल. तेव्हाच या प्रकरणात आला शुभम कदम, तरुण, धाडसी आणि निडर पोलीस अधिकारी. त्याला वरिष्ठांनी सांगितलं, शुभम, हे प्रकरण वेगळं आहे. गावकरी घाबरलेत, पण तुला त्या हॉटेलचं सत्य उघड करायचंय. दुपारी शुभम गावात पोहोचला. रस्त्यात त्याला वृद्ध शेतकरी भेटला. त्याने सांगितलं, बाबा, तिकडे जाऊ नकोस. त्या ठिकाणाहून परत कुणी येत नाही. शुभमने फक्त हसून म्हटलं, सत्यापासून कुणीच पळू शकत नाही काका. तो हळूहळू त्या हॉटेलकडे चालत गेला. रस्त्यावर वारा घोंगावत होता, पानं सळसळत होती आणि दुरून दिसत होतं जुन्या फलकावर लिहिलेलं नाव, गंजलेलं पण स्पष्ट, माया हॉटेल. दारावर ठोठावलं, कोणी आहे का? उत्तर नाही. फक्त आतून पंखा हलक्या आवाजात फिरत होता आणि भिंतीवर सावली एका महिलेची. शुभमने दार उघडलं. आत अंधार होता. जुन्या टेबलांवर धूळ, खुर्च्या उलट्या, भिंतीवर जुनी चित्र, एका स्त्रीची हसरी मुद्रा. टेबलावर एक वही होती. त्यावर लिहिलं होतं, माया. त्याने ती वही उघडली. पहिल्या पानावर लिहिलं होतं, मी इथं काम करते, पण हे ठिकाण मला गिळतंय. कोणीतरी मला वाचवा. शुभमच्या अंगावर काटा आला. वहीच्या शेवटच्या पानावर रक्ताचे ठिपके होते. त्याचवेळी टेबलाखालून आवाज आला, टिक टिक. त्याने पाहिलं, एक मोबाईल पडलेला होता. स्क्रीनवर एक व्हिडिओ उघडा होता. त्या व्हिडिओमध्ये रात्रीचा हॉल, तीच महिला माया आणि काही पुरुष तिला जबरदस्तीने वरच्या मजल्यावर नेत आहेत. कॅमेऱ्याच्या कोपऱ्यात दिसलं, 12:47 AM. त्याने लगेच वायरलेसवर संदेश दिला, कंट्रोल रूम, इथं काहीतरी गंभीर चाललं आहे. तातडीने फोर्स पाठवा. क्षणात पोलिसांची गाडी पोहोचली. हॉटेलचा दरवाजा तोडण्यात आला. संपूर्ण जागा तपासली गेली. वरच्या खोलीत सापडले हातकड्या, जुने कपडे, व्हिडिओ कॅमेरे आणि काही बेकायदेशीर रेकॉर्डिंगचं उपकरण. एका कोपऱ्यात पडलेला एक कपाट उघडलं. आत माया होती, थकलेली, घाबरलेली, पण जिवंत. ती रडत म्हणाली, मी सगळं पाहिलं आहे, मला सोडवा. शुभमने तिचा हात धरला, तू आता सुरक्षित आहेस. पोलिसांनी व्यवस्थापकाला अटक केली. संपूर्ण गँग पकडली गेली. त्या दिवशी हॉटेलचा दरवाजा कायमचा बंद झाला. गाव पुन्हा शांत झालं. लोक म्हणू लागले, शेवटी माया वाचली. पण काही महिन्यांनी गावातल्या एका मुलानं सांगितलं, काल रात्री तिकडून जाताना हॉटेलच्या आत दिवा लागलेला दिसला. दुसऱ्या दिवशी एका ट्रॅव्हलरनं फोटो काढला. त्या फोटोच्या काचेत प्रतिबिंब दिसलं, एक स्त्री, लाल साडी, हसत उभी. तेव्हापासून लोक म्हणतात, माया वाचली होती, पण तिचं मन अजून तिथंच अडकलेलं आहे. आणि माया हॉटेल आजही बंद आहे. पण काही रात्री दारं आपोआप थोडे उघडतात आणि वाऱ्याबरोबर आवाज येतो, स्वागत आहे माया हॉटेलमध्ये.